दूध उत्पादन कमी वाटतंय? गाभण जनावरं अशक्त राहतात का? तर तुमच्या जनावरांच्या आहारात हिरवा चारा कमी असू शकतो. पशुपालनातून नफा हवा असेल तर जनावरांना चविष्ट आणि पाचक हिरवा चारा द्या. हिरव्या चाऱ्याशिवाय कोणताही खुराक पूर्ण ठरत नाही. 400 किलो वजनाच्या प्रौढ गाईला दररोज 20 ते 25 किलो हिरवा चारा द्यावा. त्यात निम्मा एकदल चारा, मका, ज्वारी, बाजरी, नपेर गवत किंवा निम्मा द्विदल चारा, चवळी, स्टायलो, बरसीम असा असावा. यासोबत 5-6 किलो कोरडा चारा, 1.5 ते 2 किलो खुराक, 30 ते 40 ग्रॅम खनिज मिश्रण आणि दिवसातून 2 ते 3 वेळा पाणी पाजावं. चारा शक्यतो कुट्टी करून द्यावा. यामुळे पचन सुधारतं आणि चारा वाया जाणार नाही. जनावरांच्या आरोग्यासाठी हिरवा चाऱ्याचं प्रमाण पाळा, मगच मिळेल जास्त दूध, निरोगी वाढ आणि टिकाऊ व्यवसाय. अशाच पशुपालन मार्गदर्शनासाठी हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका.